नमस्कार. आता नंदिनी ही जीवाशी बोलत असते. तर इकडे पार्थ आणि काव्या दोघेही वडाची पूजा करत असतात. पार्थ म्हणतो, मी तुम्हाला ना 7 जन्मासाठी मागितलं आहे. तेव्हा आता काव्या त्याच्याकडे बघतच राहते. दोघेही वडाची पूजा करतात आणि घरी येतात. घरी आल्यावर घरात मालिनी त्यांना दिसत नाही. मालिनी वडाची पूजा करायला निघालेली असते. तर मिथुन काका तिथे बसलेले असतात. तेव्हा पार्थ विचारतो, काका आई कुठे आहे? तेव्हा ते म्हणतात, वहिनी वडाची पूजा करायला गेले आहेत. आणि जीवा जीवा आला का शुद्धीवर? मिथुन काका म्हणतात, हो आला. आता पार्थ धावत जीवाला भेटायला येतो. काव्या ही तिच्या रूममध्ये जाते. तिलासुद्धा खूप आनंद झालेला असतो आणि ती म्हणते, मला पण जीवाला भेटायचं आहे. आता पार्थ हा जीवाला भेटायला जातो आणि नंदिनी त्याच्याशी बोलत असते. पार्थ जाऊन जीवाला मिठी मारतो आणि म्हणतो, बरं वाटतं ना जीवा आता? काय हा कसं काय तू पाय घसरून पडलास? आता जीवा ही परत खोटी उत्तरं द्यायला सुरुवात करतो. आता नंदिनी म्हणते, तुम्ही आहात ना इथे, मी पटकन किचनमध्ये जाऊन यांच्यासाठी काहीतरी बनवून घेऊन येते. तेव्हा पार्थ म्हणतो, हो मी आहे, तुम्ही बिनधास्त जा. आता पार्थ जीवाशी बोलत असतो. त्यानंतर पार्थला एक फोन येतो म्हणून पार्थ खाली येतो. काव्या बाहेर येते आणि बघते नंदिनी ही किचनमध्ये आहे आणि पार्थ फोनवर बोलतोय. त्या संधीचा फायदा घेऊन ती जीवाला बघायला जाते आणि रूममध्ये जाते. जीवा बसलेला असतो. काव्या जाऊन बोलते, जीवा जीवा कसा आहेस तू आता, बरं वाटतंय ना तुला? तेव्हा जीवा काही बोलत नाही. काव्या म्हणते, बोल ना जीवा, असा का करतोयस तू, का माझ्याकडे दुर्लक्ष करतोयस? अरे माझ्यामुळे झालं ना हे, सॉरी, खरंच माझं चुकलं, मी असं नको करायला पाहिजे होतं. तेव्हा जीवा म्हणतो, आता आता बोलून काय फायदा आहे, तिथे सगळ्यांसमोर मी सांगत होतो असं करू नकोस करू नकोस, पण माझं ऐकलं नाहीस आणि आत्ता तुला गिल्टी वाटतंय. आता गिल्ट करून काही फायदा नाही आहे काव्या. काव्या म्हणते, म्हणजे तुला आपल्या नात्याबद्दल काहीच वाटत नाही का? जीवा मला तू हवा आहेस, मी तुझ्याशिवाय नाही राहू शकत. जीवा आपल्या दोघांनी संसार केला पाहिजे, आपलं एकमेकांवर प्रेम आहे, त्यामुळे आपणच एकत्र आलं पाहिजे. जीवा मी तुला कधीही विसरू शकत नाही आणि कधीही दुसरं कुणावरही मी प्रेम करू शकत नाही. मी फक्त आणि फक्त तुझ्यावर प्रेम केलं आहे आणि मी नेहमी तुझीच राहीन. आता फार्म हाऊसवर जे काव्या करत होती तेच आता इथे रूममध्ये पण करते. ते बघून जीवाला राग येतो. काव्या जीवाच्या जवळच बसलेली असते. जीवा काव्याचं थोबाड फोडतो आणि म्हणतो, बास बास कर काव्या, आता किती वेळा तुला सांगू? अगं आता हा विचार सोडून दे, आता आपण दोघं परत एकत्र येणं शक्य नाही. तेव्हा काव्या म्हणते, नाही तू काहीही कर, पण आपण दोघं एकत्र येणार म्हणजे येणार, मी आणणार आपल्या दोघांना एकत्र. तेव्हा जीवा म्हणतो, काव्या किती वेळा तुला सांगू, परत तू तोच वेडेपणा करतेस. अगं का ऐकत नाहीयेस माझं? असं करून कोणाचंही भलं होणार नाहीये, उलट आयुष्य उद्ध्वस्त होतील, हे का तू लक्षात घेत नाही आहेस? तेव्हा काव्या म्हणते, मी फक्त आता माझा विचार करणार, दुसऱ्यांचा विचार करणं बास झालं. तेवढ्यात तिथे परत फोनवर बोलून पार्थ आलेला असतो आणि म्हणतो, काव्या तुम्ही इथे, तुम्ही रूममध्ये होतात ना, इथे कधी आलात? तेव्हा काव्या म्हणते, नाही आत्ताच आले, जीवा शुद्धीवर आले ना म्हणून त्यांना भेटायला आले. तेव्हा पार्थ म्हणतो, ठीक आहे ठीक आहे, बोला बोला तुम्ही. आता तेवढ्यात नंदिनीसुद्धा नाश्ता घेऊन जीवाला येते आणि आता लगेच काव्या रूममधून निघून जाते. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.